संपूर्ण राधानगरी परिसर हा सह्याद्री पश्चिम घाट म्हणून ओळखला जातो. या घाटात दुर्मिळ वनसंपत्ती तसंच अन्य वन्यजीव सुद्धा आढळतात. आता निसर्ग साखळीतील दुर्मिळ वॉरियर स्पायडर म्हणजेच सिग्नेचर स्पायडर या नावानं ओळखला जाणारा कोळी जातीचा कीटक या परिसरात आढळलाय. जगभरातील उष्ण कटिबंधीय आणि समशीतोष्ण हवामानात विविध प्रकारचे कोळी जातीचे कीटक आढळतात. माशा आणि डास हे त्यांचं भक्ष्य असतं. असाच निसर्ग साखळीतील दुर्मिळ वॉरियर स्पायडर म्हणजे सिग्नेचर स्पायडर या नावानं ओळखला जाणारा कोळी जातीचा कीटक राधानगरीतील रहिवासी आणि वसुंधरा मित्र तुषार साळगावकर यांच्या नजरेला आलाय. या संबंधीची माहिती त्यांनी दिली आहे.
हा कोष्टी त्याच्या चांदीसारख्या रंगावरून आकर्षक दिसतो. तसेच तो शेतकऱ्यांसाठी व शेतीसाठी आणि बागायत शेतीसाठी निसर्गाच्या अन्नसाखळीतील अविभाज्य घटक आहे. शेतीवर पडणाऱ्या कीटक, पाखरे तसेच माशा व अन्य कीटकांचे भक्षण करून आपले जीवन जगतो. तसेच तो खास करून बागायत शेतीसाठी उपयुक्त आहे. असा हा दुर्मिळ असणारा सिग्नेचर स्पायडर आजही भारतात, पाकिस्तान, नेपाळ, शे श्रीलंका, ब्राझील देशात आढळतो.
हा कोळी कीटक चंदेरी रंगाचा असून त्याचं पोटही चमकदार आहे. त्यानं तयार केलेल्या जाळ्याच्या सजावटीमुळं त्याला सिग्नेचर स्पायडर म्हणून ओळखलं जातं. या कीटकाच्या अधिवासामुळं राधानगरी परिसर वन्य प्राण्यांबरोबरच जैवविविधतेनं समृद्ध असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय.